तव्यामध्ये बिस्किटापेक्षा खुसखुशीत आणि आतून मस्त जाळीदार नानकटाई कशी बनवायची ते पाहूयात. Diwali फराळासाठी फक्त अर्धा तासातच ही नानकटाई बनवून तयार होईल. तव्यावर सुद्धा मस्त एकसारखी बेक होते आणि मस्त खुसखुशीत बनते. सगळ्या साहित्याचं वजनी आणि वाटीचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर त्यासाठी लागणाऱ्या साहित्याचं प्रमाण पाहूयात. तर इथे मी 1 कप पिठी साखर घेतलेली आहे. आपण नेहमी वापरतो तीच साखर मिक्सरला बारीक वाटून घेतलेली आहे. साधारण 190 ग्रॅम साखर घेऊ शकता. त्यानंतर 1 कप मैदा घेतलेला आहे. याऐवजी 1 कप गव्हाचं पीठ वापरू शकता. साधारण 150 ग्रॅम मैदा यामध्ये वापरू शकता. त्यासोबतच पाव वाटी बेसन घेतलेलं आहे. 80 ते 85 ग्रॅम बेसन घेऊ शकता. आणि 2 चमचे बारीक रवा घेतलेला आहे. साधारण 25 ते 30 ग्रॅम रवा घेऊ शकता. यासाठी आपल्याला आळलेलं आणि थंड केलेलं तूप घ्यायचंय. तर इथे मी 1 कप आळलेलं आणि थंड केलेलं तूप घेतलेलं आहे. या कपचं वजन कमी केलं तर साधारण 125 ग्रॅम थंड केलेलं तूप घ्यायचंय. आता सुरुवातीला एका भांड्यामध्ये हे तूप घेतलं. यामध्ये सगळी पिठी साखर काढून घेतली. आता हे आपल्याला 5 ते 6 मिनिटे चांगलं फेटून घ्यायचंय. तूप आणि साखर जितकं चांगलं फेटलं जाईल आणि फ्लफी बनेल तेवढीच नानकटाई खुसखुशीत बनते आणि आतून सुद्धा जाळीदार बनते. मार्केटमध्ये मिळते तशीच ही नानकटाई बनून तयार होणार आहे. 5 ते 6 मिनिटे एकाच दिशेने हे चांगलं फेटून घ्यायचं. या प्रोसेसमुळे साखर आणि तूप एकमेकांमध्ये चांगले एकजीव होतात. याची अशी फ्लफी क्रीम झाल्यासारखं तयार होतं. तर 5 ते 6 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मस्त अशी याची फ्लफी क्रीम तयार झालेली आहे. हे पहा, याच्यावरती असे काटे आल्यासारखं दिसतंय, म्हणजे अगदी परफेक्ट याला टेक्स्चर आलेलं आहे. आता यामध्ये बाकीचं सगळं साहित्य चाळून घ्यायचं. तर इथे मी चाळणीमध्ये सगळा मैदा काढून घेतला आणि चाळून घेतला. त्यानंतर बेसन आणि रवा सुद्धा यामध्ये चाळून घेतला. नानकटाईसाठी रवा बारीकच वापरायचा, जो रव्याच्या लाडूसाठी रवा वापरतो तोच वापरायचा. तर सगळं साहित्य चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये 1/4 टीस्पून बेकिंग सोडा घालायचा. त्यानंतर 1/4 टीस्पून बेकिंग पावडर घालायची. चिमूटभर मीठ घालायचं आणि 1/4 टीस्पून वेलची पूड घेतलेली आहे. आता स्पॅच्युलेच्या साहाय्याने हलक्या हाताने हे मिक्स करून घ्यायचं. आपण कणिक कशी मळून घेतो तसं हे मळायचं नाही, नाहीतर आपल्या हाताच्या उष्णतेने यातलं तूप सगळं मेल्ट होतं आणि हे बॅटर सैलसर होण्याची शक्यता असते. त्यामुळे सुरुवातीला स्पॅच्युलेच्या साहाय्यानेच हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आणि त्यानंतर हलक्या हाताने असा एक गोळा करून घ्यायचा. नानकटाई बनवण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि तव्यामध्ये सुद्धा खूप कमी वेळेमध्ये बेक होते. तर हलक्या हाताने हे सगळं एकत्र आणून असा गोळा करून घेतला. यामध्ये बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घालायच्या अगोदरच तवा प्रीहीट करायला ठेवलेला होता. आता इथे मी दुसरा जाड तळाचा तवा घेतलेला आहे. यावरती बेकिंग पेपर सेट करून घेतला. आता चमच्याच्या साहाय्याने हे असं मिश्रण घेऊन छोटे छोटे गोळे करून घ्यायचे.
तुम्हाला आवडेल त्या आकाराची नानकटाई यापासून बनवू शकता. लंब गोलाकार आवडत असेल तर त्या पद्धतीने सुद्धा बनवू शकता. तर इथे मी छोटे छोटे असे गोळे करून घेतलेले आहेत, कारण हे बेक झाल्यानंतर छान फुलतात सुद्धा. तर पेढ्या एवढे असे याचे गोळे करून घेतले. गार्निशिंगसाठी पिस्त्याचे काप लावून घेतले आणि बेकिंग पेपर लावून घेतलेल्या तव्यावरती हे सेट करून घ्यायचं. तर याच पद्धतीने छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, हलक्या हाताने दाबून घ्यायचं आणि तव्यावरती एकमेकांमध्ये थोडं थोडं अंतर ठेवून सेट करून घ्यायचं. आता नानकटाई बेक करून घेण्यासाठी 2 तव्याचा इथे मी वापर केलेला आहे. तर या तव्यामध्ये ही नानकटाई मी सेट करून घेतली आणि हा दुसरा लोखंडी जाड तळाचा तवा प्रीहीट करून घेतलेला आहे. यावरती हा नानकटाईवाला तवा ठेवला, यावरती झाकण ठेवायचं. आतली वाफ बाहेर जाऊ नये यासाठी ॲल्युमिनियम फॉईल मी लावून घेतलेला आहे. आता मंद आचेवरच 25 ते 30 मिनिटे हे आपल्याला बेक करून घ्यायचंय. तर 20 ते 25 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हे छान फुलायला आणि मस्त रंग यायला सुरुवात झालेली आहे. 20 ते 25 मिनिटे शक्यतो याचं झाकण काढायचं नाही, कारण आत तयार झालेल्या उष्णतेमुळेच हे एकसारखे बेक होतात. आणि झाकण सुद्धा असं लावायचं की जे तव्यावरती अगदी घट्ट बसेल. तर 30 मिनिटानंतर मी इंडक्शन बंद केलेला होता आणि आता 40 ते 45 मिनिटे झालेली आहेत. तवा आता थोडासा थंड झालेला आहे आणि हे पहा नानकटाई छान बेक झालेली आहे. प्रत्येक नानकटाई मस्त फुललेली आहे आणि रंग सुद्धा अतिशय छान आलेला आहे. मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ वापरून जरी नानकटाई बनवली आणि बाकीच्या साहित्याचं सुद्धा असंच प्रमाण ठेवलं तरी सुद्धा नानकटाई छान बनेल. गरम असतानाच शक्यतो हे काढून घ्यायचं नाही, पूर्णपणे थंड झाल्यानंतरच हे तुम्ही काढून ठेवू शकता. या नानकटाई इतक्या नाजूक आणि खुसखुशीत बनतात, गरम असतानाच हात लावायला गेलात तर तुटू सुद्धा शकतात. तर 1 कप मैद्याच्या या प्लेटचं वजन कमी केलं तर जवळजवळ 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो नानकटाई बनून तयार होतील. पूर्णपणे थंड झाल्यानंतर मी हे तोडून दाखवते आणि हे पहा बिस्किटापेक्षा खुसखुशीत आणि आतून मस्त जाळीदार नानकटाई बनलेली आहे. तर या दिवाळीला अशी ही झटपट बनणारी नानकटाई नक्की करून पहा.